नमस्कार, स्वागत आहे आजच्या मिनी व्लॉगमध्ये. तर आज आहे वीकेंड आणि आम्ही चाललेलो आहोत मॉलला, कारण सध्या Christmas चे वाईब सगळीकडे चालू आहेत. Christmas चे रात्रीचे लाईट शो वगैरे चालू असतात, पण आम्ही कुठे गेलो नाही आहे ह्या वर्षी अजून, कारण की मुलांना बरं नाही वाटत होतं, त्याच्यामुळे अजून रात्रीच्या लाईट्स बघायला तर नाही गेलोय. तर म्हटलं आज वीकेंड आहे तर जस्ट लंच वगैरे झालं तर थोडं इथे मुलांना एका मॉलला घेऊन जाऊया. तर तुम्हालाही दाखवते तिथे कसं आहे. यावर्षी दरवर्षी वेगवेगळ्या थीम ठेवतात आणि आजचा माझा जो लुक आहे तो मी पहिल्यांदा तुमच्याशी शेअर करते. अनिकेतने छानपैकी कॅज्युअल शर्ट घातलेला आहे, डेनिम जॅकेट. भुवी इकडे ये. अनिकेतने छानपैकी कॅज्युअल शर्ट घातलेला आहे. भुवी पण मस्तपैकी शूज वगैरे घालून, बूट्स घालून रेडी झालेली आहे आणि भुवीला बूट खूप आवडतात. आणि आता येतोय आमचा तिसरा पार्ट, ज्याला खूप झोप येते आणि तिनेही छानपैकी बूट घातलेले आहेत आणि ती बाल खाते आहे.
शूज शूज दाखव, शूज, बूट्स, ये
माझा आजचा लुक बघू शकताय, छानपैकी थोडं असं Christmas looks, new years vibes देणारा ड्रेस घातलेला आहे. Christmas असं रेड असं नाही आहे, पण जिथे आम्ही जातोय तिथे फोटो वगैरे काढायला छान आहे. तर म्हटलं थोडं आज रेडी होऊया. खूप दिवसांनी मी रेडी झाली आहे अशी. सो हा माझा आज लुक आहे, छानपैकी ग्लिटरीवाला ड्रेस घातलेला आहे. सो आता आम्ही पोहोचलोय. खूप वेळ लागला ह्यावेळी. आमच्या घरापासून हा मॉल एक तासावर वगैरे आहे, पण ह्यावेळी खूपच उशीर झाला. खूपच जास्त ट्रॅफिक मिळालं आणि आता आम्हाला जी पार्किंग मिळाली आहे ती एकदम रूफला मिळाली आहे. पूर्ण खाली पार्किंग फुल होती. तर मी तुम्हाला आता आमच्या समोर काय इथून आम्हाला दिसतंय हॉलिवूड साईन, ते तुम्हाला आता मी दाखवते. हे बघा, पूर्ण सिटी दिसते आणि इथून हॉलिवूड साईन दिसतंय. आता अनिकाला इथे पॅक करतायत. खूप जास्त थंडी आहे त्याच्यामुळे मस्त मोठंसं जॅकेट घेत आणलंय तिला.
सरळ रिटर्न
आता अनिका मस्त लेली झाली आहे इथे. आणि हे आमचं बुवा. आणि आता दाखवूया Hollywood sign. Come come come.
नाही तुला
तर आता आम्ही आलोय खाली आणि आता बघूया, अजून काळोख नाही पडलाय त्यामुळे लाईट्स वगैरे एवढ्या दिसणार नाही, थोड्या वेळाने समजतील.
बुकिंग करून ठेवायचं जेवणाचं.
नाही, इथे नाही जेवायचं.
नाही, हॉटेल्समध्ये नंबर लावावा लागतो इथे आधीच. चीज केक तर बेकार आहे, हे चांगलं. हे आहे ॲपल स्टोअर ग्रूमधलं आणि ते तुम्ही कन्सेप्ट बघू शकता, याच्या सिलिंगवर पूर्ण मिरर आहे. सो ते सगळे लोक उलटे दिसत आहेत तिथे. कांचन पण कांचन हे इथे आहे.
सगळे जे इथले शॉप पण आहे ते पण छान सजवले आहेत. तर आता आम्ही बाहेर आलोय. बाहेर मस्त लाईट सुरू झालेली आहे, अंधार पडला आहे आणि हा जो मॉल आहे हा खूप मोठा आहे. इथे सगळे ब्रँडचे मोठे मोठे शॉप आहेत. आत्ता Christmas ट्रीची लाईट ऑन झाली, मगाशी लाईट नाही ऑन झालेली. व्हिडिओ कसा केवढा मोठा Christmas Tree, म्हणजे ही एट आठ फुटाचा हा जो Christmas Tree आहे हा आहे. आणि ह्या मॉलला नेहमी अशीच हलचल असते आणि क्रिस प्रत्येक वेळी छान छान डेकोरेशन असतं. हा फाउंटन तुम्ही बघू शकताय किती सुंदर आहे. आणि दरवर्षी म्हणजे Christmas लाच असं नाही, नेहमीच हे ते आहे हा जो फाउंटन आहे तो. आणि लोकांची ह्यावेळी तर इतकी गर्दी आहे, चोवीस पंचवीसला तर यायलाच नको खूप. पण आम्ही गेल्या वर्षी आलेलो त्याच्यापेक्षा अतिशय जास्त गर्दी होती. आम्हाला म्हणजे चालायला पण वाट नव्हती तिथे, एवढी गर्दी होती. आणि तुम्ही आता इथे वर बघू शकताय, ह्या वर्षी त्यांनी एक सँटाची स्लेज अशी लावलेली आहे. इथे त्यांनी असं जिंजर हाऊस बनवलेलं आहे. हे बघ, इकडनं जायचंय. आणि इथून ही ट्रेन म्हणता येणार नाही, असं ट्रॅम आहे हा छानपैकी सजवलेला Christmas वाईब्स देणारा. इथून फिरत असतो आणि ह्याच्यामध्ये खूप गर्दी असते. आ, तो जात होता तिथून. आणि त्यानंतर तुम्ही आता आम्हाला इथे समोरच एक असं कँडीचं शॉप दिसलं, तर मुलं काय कँडी दिसल्यानंतर थांबे ना, तर तिथे गेली. भुवीला सारपॅच खूप आवडतात, ते घेण्यासाठी इथे आपण अशी फ्रीमध्ये ट्रायल पण करू शकतो आणि नंतर आपल्याला जे हवं ते चॉकलेट घेऊ शकतो. तर इथे यू एसमध्ये सगळीकडेच ही अशी शॉप असतात. कँडी घेतले आणि आता आम्ही चाललोय पुढे. थोडं मुलांना ट्रेन म्हणजे त्या ट्रॅममध्ये बसायचं आहे, मध्ये थोडे फोटो वगैरे काढले आणि आम्ही आता त्या लाईनला राहायला चाललोय, कारण खूप वेळ लागतोय वाटतं. लाईन पण खूप मोठी आहे, त्यांनी दोन साईडला दोन लाईन अशा केलेल्या आहेत. तर आता आम्ही तिथे चाललोय. त्याच्यासमोर पण बघू शकताय छान असा एक ट्रक ठेवलेला आहे, त्याचं पण छान डेकोर केलेलं आहे. अजून छोटी Christmas Tree आहे. भुवी आता कुठे जाऊन बसली आहे ही. एक तास ट्रेनला लाईन मध्ये वेट करून आता ट्रेन आलेली आहे. ट्रेन म्हणजे हा छोटा ट्रॅम आहे. फायनली एक तासानंतर आली आहे, कारण मुलांना बसायचं होतं.
माझं ते तोंड मला.
मी वर बसलोय. ओके.
छानपैकी मस्त वाटलं.
तिथे पण बघ किती.
तर इथे जी मोठी Christmas ट्री आहे तिथे बरोबर आठ वाजता म्हणजे अर्ध्या अर्ध्या तासाने इथे स्नोचा शो असतो, आर्टिफिशियल स्नोचा, तर तो आता चालू झाला आहे. शो संपला तसं मुलांनी अजून इथं थोडा वेळ अजून टाइमपास केला आणि नंतर आम्ही निघणार होतो इथून, कारण आम्हाला तिथे तर डिनर नाही करायचं होतं. वाटेत जातेवेळी आम्ही पिझ्झा घेणार होतो आणि निघणार होतो. थोडेफार फोटो काढले आणि आम्ही तिथून निघालो. तर अशा प्रकारे मुलांनी एन्जॉय केला आणि आजचा हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ इथे एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या.